ग्रुप ग्रामपंचायत करंजाडे रायगड जिल्हा परिषद शाळा येथे विद्यार्थ्यांना हँकल कंपनीच्या वतीने सी एस आर फंडाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय किट वाटप करण्यात आले, तसंच डस्टबिन बॅग्स देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाच्या माध्यमातून मोठे व्हा असे आशीर्वाद दिले आणि आपले मनोगत व्यक्त केले.
यानंतर या कार्यक्रमांक जैन यांचं देखील या कार्यक्रमासाठी इथे या कार्यक्रमात स्वागत होत आहे.
अध्यक्ष कर्णाजी शेलार, तसेच शिवसेनाचे आपले उप अध्यक्ष विनोदजी साबळे साहेब, तसेच ग्रामपंचायत सदस्य व उपस्थित सर्व हँकल कंपनीचे अधिकारी व विद्यार्थ्यांना खरोखर खूप छान उपक्रम केलेला हँकल कंपनी, त्याबद्दल मी ग्रामपंचायत व सर्व करंजाडे गावापासून हँकल कंपनीचे मनापासून आभार मानतो. खरोखर काही कंपनी साहेब मी बघितले असेल ते सी आर फंड देण्यासाठी फक्त सांगतात आमचा असा असा फंड आहे, त्यातून आम्हाला एवढे पर्सेंटेज द्या, तुम्ही द्या किंवा नाही द्यावा, पण खरोखर तुमच्या मनापासून आभार मानतो का तुम्ही स्वतः येऊन विद्यार्थ्यांशी भेटले, बोलले व विद्यार्थ्यांना पर्यावरण निमित्त जे ग्रीन डस्टबिन दिलेले आहेत, ब्ल्यू डस्टबिन दिले आणि तुम्ही विद्यार्थ्यांना मॅडमने आत्ताच व्यवस्थित समजून सांगितला का बाबा ग्रीन डब्याचा काय उपयोग जातो, ब्ल्यू डब्याचा काय उपयोग जातो, बाकी विद्यार्थ्यांना समजून व्यवस्थित सांगितलं बाबा कसा कसा पर्यावरणाबद्दल. तसेच जर सर तुम्ही जिल्हा परिषद शाळेत दिला, तसे आमच्या आदिवासी वाडी आहेत, चार आदिवासी वाडी, तिथेही विद्यार्थी आहेत, तर त्यांनाही आपण देऊ शकतो. सर आता विनोदजी साबळे साहेब बोलले जे आपल्या जिल्हा परिषद शाळेचा, साहेब तुम्हाला सांगतो आपण सिडकोकडे आता प्रस्ताव दिलेला आहे, जी प्लस फोरचा आपण प्रस्ताव दिलेला आहे, तो लवकरात लवकर मंजूर होऊ, तर आपण सर्व एकत्र मिळून एकदा आपण सिडकोकडे जाऊ आणि तो लवकर कसा होईल एक वर्षाच्या आत. मागं आपण आमदार निधीतूनही टाकलेला निधी होता एक दोन करोडचा, तोही झाला. तर आपण सर्व एकत्र येऊन एक शाळा आपली कशी सुसज्ज होईल, आपल्या गावाचं नाव कसं होईल, कारण की आता करंजाडे आपलं मोठं शहर झालेलं आहे, त्या शहरच्या अनुषंगाने करंजाडेमध्ये सर्वसामान्य माणसं आहेत जी इंग्लिश मिडियमला कुठे भरू शकू नाही, तर आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नावही चांगलं आहे. आता मध्ये आम्ही नेहमी कार्यक्रम जाधव सर सांगत असतात, आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये अनेक सुविधा आहेत आणि फ्रीमध्ये आहेत, तर आपण सर्व कॉलनीतील सर्व लोकांना सांगून एक आपली जिल्हा परिषद सुसज्ज अशी झाली तर नक्कीच आपलं करंजाड्याचं नाव होऊन जाईल. आता पण मी पाठपुरावा चालूच आहे, पण नवीन एकदा फायली दिलेली, जाधव सरही पाठपुरावा करतात, जाधव सरही आठवड्यातून एकदा इंजिनियर आपले उंबरकर सर त्यांना पाठपुरावा करतात. नक्कीच एक दोन चार महिन्यामध्ये किंवा सहा महिन्यामध्ये आपण तो टेंडरही निघून एक वर्षाच्या आपण बिल्डिंग कसं लवकर काम चालू आहे यासाठी प्रयत्न करू, तरी तुमची सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे. तसेच हँकल कंपनीची मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
मुद्रा करून आजच्या या आपल्या करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेशजी शेलार, उपस्थित सर्व मान्यवर आणि हेंकल इंडिया कंपनीचे सर्व व्यवस्थापक, सी एस आर फंडासंदर्भात सगळे अधिकारी यांचं पहिल्यांदा स्वागत करतो.
आणि खऱ्या अर्थाने आपण जी करंजाडे ग्रामपंचायतीतली आमची जी शाळा आहे त्या शाळेला जे मदत करतात म्हणजे ती गावालाच मदत करतात आपण, कारण आपला जो उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की आपण डस्टबिन देत आहात, त्यानंतर टिफिन देतात ते सुद्धा स्टीलचे आहेत, बाटली देतात ते पण स्टीलचे आहे, की खरोखर पर्यावरणपूरक. आज खऱ्या अर्थाने आपण पाहिलं की ग्लोबल वॉर्मिंग एवढं वाढलेलं आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे. आणि हेंकेलसारखी आपली जी कंपनी आहे, मला वाटतं जर्मन बेस आहे ना, हां जर्मन बेस आहे, आपण तिथून येऊन इथे जो भारतामध्ये जो काम करताय, आपण इथे उद्योगधंदा करताय, परंतु सी एस आरच्या माध्यमातून सुद्धा आपण जी मदत करताय, कारण आम्ही पण पाहतो कंपन्यांचं की बऱ्याच कंपन्यांमध्ये जे सी एस आर फंड असतो ती संबंधित ट्रस्टच्या माध्यमातून संबंधित लोकांसाठीच असतंय, परंतु आपण खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जे प्रोत्साहन देतात आणि आपण जो आता सेशन घेतला त्या मॅडमनी अतिशय सुंदर की फक्त येऊन मदत करणं किंवा फॉर्मॅलिटी आपला सी एस आर फंड हा देणंच असतो म्हणून द्यायचं आणि निघून जायचं तसं न करता आपण त्यांना विद्यार्थ्यांना सुद्धा एक प्रशिक्षण म्हणावं लागेल की कशा प्रकारे आपण घरी वागायचं असतं, पर्यावरण कसं संतुलन करायचं, हे जर का बालकडू आपण शाळेतूनच आपण सुद्धा दिले, आमचे सगळे शिक्षक वर्ग देत असतातच, पण आपण पण दिल्याच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचे एक महत्त्व पडतं की माझे शिक्षक तर मला शिक्षण देतच असतात, ते त्यांचं कर्तव्य ते, पण जेव्हा एखादी कंपनी बाहेर येते ते सुद्धा जेव्हा आम्हाला मदत करतात आणि ते सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करतात, मग त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी सुसूत्रता आहे आणि ती जीवनाच्या दृष्टीने गरजेची आहे. त्यानुसार आपण इथे आज हा स्तुत्य उपक्रम केलेला आहे. मी पेटकर सरांचे धन्यवाद देईल की त्यांनी आमच्या करंजाडे सेक्टर पाचला राहतात आणि त्यांनी इथं आल्याच्या नंतर पाहिलं की शाळेला ही गरज आहे आणि त्यांनी पुढाकार घेऊन मग आपली हेंकल कंपनी म्हणजे आपले सी एस आरचे जे सिंग सर आहेत सर्व प्रयत्न केला, आमचे शिक्षक वर्गाने सर्व प्रयत्न करून जे हे जे मिळालं आहे तर निश्चितच असंच आपण जर का ज्या कंपन्या असतात त्यांनी सी एस आर फंड खऱ्या अर्थाने गरजू ठिकाणी किंवा जिथे गरज आहे तिथे जर का दिला तर निश्चितच या महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम होईलच. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. अजून एक विनंती आहे की सर आपण सी एस आर फंड हा नेहमी देत असतात, तर तसंच आमची जी शाळा आहे समोर इथे ही सुद्धा आहे, ही सुद्धा सिरकोनीमधले, परंतु जी जिल्हा परिषद शाळा आहे तिथे सुद्धा जर का आमची जुनी शाळा आहे, खूप मला वाटतं तीस पस्तीस वर्षे त्या शाळेला झालेली आहेत, तिथे जर का डेव्हलपमेंट करून ते जर का तुमच्या तिथे दोन तीन रूम आमच्या आहेत त्या जर का आपल्या कंपनीतर्फे बांधून दिलात तर खरोखरच आपल्या संपूर्ण कंपनीचे आम्ही आभार मानू. कारण कसं होतं आहे की शिक्षण आज काय झालेलं आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये खूप कमी विद्यार्थी शिकतात. आज थोडासा आमच्या भागामध्ये पैसा वाढलेला आहे त्यामुळे लोक इंग्लिश मिडियम इकडे तिकडे जातात, परंतु खरा कल्चर जो आहे तो जिल्हा परिषद शाळेचा आहे.
कारण जे घडतात खऱ्या अर्थाने ते जिल्हा परिषद शाळेतून घडतात. आम्ही सुद्धा या शाळेमध्ये इथे शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे आपली संस्कृती जपण्याचं काम, कुटुंब पद्धती जपण्याचं काम असेल ते जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातूनच होतो. आपण इंग्लिश मिडियमला गेल्याच्या नंतर ठीक आहे, आता काळाची गरज म्हणजे तो बाऊ करून ठेवलेला आहे. मला असं वाटतं खूप बाऊ करून ठेवलेलं आहे की इंग्लिश आलं तरच तुम्हाला, कारण अजूनही असं काही नाही का कुठलाही व्यवहार इंग्लिशनेच चालेल, तो हिंदीत पण चालू शकतो, मराठीत पण चालूच शकतो. परंतु दुर्दैवाने काय झालं आहे की मल्टीनॅशनल कंपन्या असतात, बरोबर आहे, पण ते मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सुद्धा आले तरी ठराविक जर का अधिकारी सोडले तर सगळे महाराष्ट्र भारतातलेच असतात, मग त्यांनी सुद्धा आपल्या भाषेतच बोललं पाहिजे. मी असा कुठं दुराग्रह करत नाही, परंतु अशी परिस्थिती आली शिक्षणामध्ये की आज जे पेमेंट तुमच्या कंपनीमध्ये जे कामाला आहेत वर्कर्स, स्टाफ, हा ते स्टाफ सुद्धा त्यांचं सुद्धा आयुष्य त्यांच्या मुलांना शिक्षणातच जातो, एवढी आज परिस्थिती शिक्षणाची गंभीर आहे. आज आपण पाहिलं की जर का इंग्लिश मिडियमला बघायला गेलो, कॉन्व्हेंट शाळा असतात, तर साधा senior K G, junior K G सत्तर ऐंशी हजार फी, पहिलीच्या दुसरीच्या लाख रुपये फी, म्हणजे त्याला लाख रुपये पगार असेल तर त्यातलं पंचवीस तीस टक्के तर फक्त शिक्षणामध्ये, मग तो घर कधी घेणार, काय करेल. तर म्हणून जिल्हा परिषद शाळेचा स्तर आमचे जे शिक्षक आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात. हा स्तर जर का वाढवायचा असेल तर देखणं पण आला पाहिजे. दुर्दैवाने राज्य सरकार, कुठल्याही राज्य सरकार असो, त्यांचं दुर्दैवाने जिल्हा परिषदेकडे लक्ष नाही, अन्यथा ह्या अशा बिल्डिंग झालेल्या नसत्या. आज करोडोची लाखो करोडची कामं होतात, पण या जर का जिल्हा परिषद शाळा जर का त्या सुंदर पद्धतीने बांधल्या गेल्या, तिथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना जर का तिथे चांगलं वातावरण निर्माण झालं तर ते सुद्धा येतील, परंतु ते होत नाही. परंतु आपल्यासारख्या कंपनी जर का पुढाकार घेतला आणि निश्चित आमच्या ज्या शाळेच्या रूम्स आहेत, आम्ही आपल्याला विनंती करतो करंजाडेच्या वासियांच्या वतीने, आपण त्यासाठी पुढाकार घेऊन जर का ते झालं तर निश्चित आपले आभार मानू. आणि पुन्हा एकदा आपण असे स्तुत्य उपक्रम जसे करंजाडेमध्ये करतात तसे विविध गावांमध्ये, कारण सी एस आर फंड हा आपला द्यावाच लागतो आणि तो जर का शाळेसारख्या ठिकाणी शिक्षणामध्ये जर का तुम्ही केलात तर निश्चितच आपल्याला सगळ्या बाजूनी धन्यवाद देता येईल. मी मनपूर्वक आपले पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
है। एक तो मैं थोड़ा यंग हो जाता हूँ और मेरा ये मानना है कि जैसे सबसे अच्छा जो होता है, मतलब दान जो होता है, मैं ये मानता हूँ और हमारे धर्म ग्रंथों में, वैदिक ग्रंथों में लिखा भी गया है, जो कि मैं बच्चों को सुनाना चाहूँगा कि विद्या धन जो है सबसे बड़ा धन होता है और विद्यादान सबसे बड़ा दान होता है। विद्या धनम सर्वप्रधानम। क्यों बताता हूँ बच्चों, देखिए आप कि न चोर चोरयति, जिसको चोर चुरा नहीं सकता, न च राजहार्यम, राजा जिसको छीन नहीं सकता, न भ्रातृभाज्यम, न भाई बांट सकता है, न च भारकरी, और जिसका कोई वजन भी नहीं होता। और नित्य व्यय कृते वर्धितम, मीन्स जो रोज खर्च करने से भी बढ़ता है, वो धन कौन सा होता है बच्चों? विद्याधन। आप पढ़ोगे, देखो भगवान से दो चीज मांगना चाहिए और कुछ नहीं मांगना चाहिए। भगवान से आप संपत्ति मांग रहे हो, भगवान से आप प्रतिष्ठा मांग रहे हो तो बहुत गलत कर रहे हो। भगवान से केवल दो चीज मांगो कि भगवान मेरे को स्वस्थ रखो, मेरा चरित्र अच्छा रखो और मुझे मेहनत करने की ताकत दो। क्या? मेहनत करने की ताकत दो। जो भी मेहनत करेगा बेटा, आप देख लो इतिहास में जितने भी पुरुष हुए हैं, महापुरुष, जैसे छत्रपति शिवाजी महाराज, बहुत राजा हुए आए गए। क्यों हम छत्रपति शिवाजी महाराज की इज्जत करते हैं, सम्मान करते हैं? क्योंकि उन्होंने वे राजा राज करने के लिए, वैभव विलास के लिए नहीं बने थे। अब कि बहुत अच्छा वस्त्र पहनूंगा, बहुत अच्छा खाऊं पीऊंगा, उन वे वो राजा इसलिए बने थे क्योंकि उनको अपने प्रजा के प्रति संवेदना थी। वो चाहते थे हमारी प्रजा कैसे खुश रहे, सुखी रहे, संपन्न रहे, महिलाओं की जहां इज्जत हो। देखो शिवाजी महाराज का महिलाओं के प्रति इतना सम्मान था कि यदि कोई भी उनके राज्य में महिलाओं के प्रति दुर्व्यवहार करे तो उसको क्षमा नहीं करते थे। यही कल्याण के पास का, यदि मैं गलत हूँ नहीं हूँ, सुल्तान या सूबेदार शिवाजी महाराज के सेनापति वहां से जीतने के बाद वहां के पहले के राजा क्या होता है, महिलाओं को उठा लाते थे। तो उठा के लाए, बोले कि महाराज को भेंट करूंगा तो शिवाजी महाराज बहुत खुश होंगे। तो वहां से नवाब की घर की महिलाओं को, बहनों और माताओं को ले आए। शिवाजी महाराज बहुत दुखी हो गए, बोले देखिए कितनी सुंदर है महिलाएं। तो शिवाजी महाराज बोले हाँ, काश कि ये मेरी माता होती तो मैं भी बहुत एकदम वैभवशाली एकदम दिखता। तो सभी में माँ देखते थे और उन्होंने ऐसी विदाई की जो एक घर से एक बच्ची की विदाई, सारा सामान जो विदाई के समय में एक बच्ची की को दी जाती है, ससम्मान सारा सामान देकर उन्होंने उन महिलाओं को वापस विदा किया। तो ऐसे थे शिवाजी महाराज और पूर्ण रूप से विश्वास करते थे वैदिक संस्कृति में, जहां बोला जाता है यत्र नार्यस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवता। नवरात्रि का शुभ दिन चल रहा है। देखो जहां पे महिलाओं के खिलाफ अत्याचार हो रहा है, खड़ा होना चाहिए। यदि हमारा दुर्भाग्य होगा, कॉन्सिक्वेंसेस कुछ भी हो सकते हैं, मौत भी आ सकती है, लेकिन जिंदा है तो जिंदा रहने का आभास होना चाहिए, ठीक है। तो बच्चों सुनो, आप विद्यालय क्यों आते हो? पढ़ने के लिए नहीं आते हो आप विद्यालय।
विद्यालय आप आते हो अपने व्यक्तित्व का विकास करने के लिए, मीन्स शारीरिक विकास, बौद्धिक विकास और आध्यात्मिक विकास, इन तीनों को करना है। ये तीनों संतुलित मात्रा में होंगी तभी आप अच्छे इंसान बनोगे, तभी आपको दूसरे के प्रति संवेदना होगी, तभी आप हमारे देश का नाम रोशन करोगे। तो ये तीनों बराबर मात्रा में आपको डेवलप करना है। अच्छे व्यायाम करने हैं, अच्छा भोजन करना है, खूब विद्या अध्ययन करना है, कोई गरीब है, कोई बूढ़ा है, कोई लाचार है, उसकी मदद करनी है। और हाँ, गुरुओं का सम्मान करना है। यदि आप अपने शिक्षकों का सम्मान नहीं करोगे तो आप कभी भी आगे नहीं बढ़ोगे। मैं इसीलिए विद्यालय आता हूँ कि मेरा मानना है कि यदि किसी को आपको एक दिन खाना खिलाना है तो आप उसको भोजन दे दिए, आपको किसी को जीवन भर खाना खिलाने लायक बनाना है तो उसको शिक्षित कर दीजिए। तो शिक्षा में किया गया इन्वेस्टमेंट, बोला जाता है investment in education pays the best dividend. शिक्षा में किया गया जो संसाधन है वो सबसे ज्यादा उत्तम लाभ देता है। इसीलिए मैं कहता हूं, देखो, आप अपने गुरुओं का सम्मान नहीं करोगे। शिवाजी महाराज एक साधारण पुरुष थे, एकदम हमारे और आपकी तरह साधारण पुरुष थे। उनको असाधारण किसने बनाया? समर्थ गुरु रामदास और जीजा माता ने। अपनी माताओं और अपने शिक्षकों का सम्मान करोगे, आपका भविष्य निश्चित रूप से उज्जवल होगा। और जैसा